विजेचे मुख्य तार तुटल्याने चार वाहने जळाली, माणसे मात्र बालबाल बचावली. उदगीरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बसस्थानकाकडे जाणारे मुख्य तार तुटल्याने आग लागून चार वाहनाचे नुकसान झाले. ही आग सकाळी 9:30च्या दरम्यान लागल्याने सकाळची वेळ असल्याने गर्दी कमी होती, त्यामुळे जीवितहानी मात्र झाली नाही. अनेक माणसे सुदैवाने बालबाल बचावली. तुटलेली तार MSCBच्या कर्मचाऱ्याकडून जोडली जात असून नुकसानग्रस्तांनी उदगीर पोलीस स्टेशन येथे तक्रार देत न्यायाची मागणी केली आहे.
ते गाडी इथं ऑटो लावून दुकानाकडे जाऊन जरा डबा करून जेवण करा म्हणजे तर ये करून वायर तुटलं, समोरचं टायर जळालं आणि हेडलाईट बी जळाली.
कुठले हो तुम्ही?
हनुमाननगर, सिंगल नंबर 2.
नाव?
गाव उदगीर.
म्हणजे नेमकं काय घडलं? वायर तुटल्याच्या नंतर काय झालं इथे? अचानक तुटलं का कोणी तोडलं?
अचानक वरून तुटलं साहेब. या टेम्पोचं टायर जळालं तिकडं, तिकडे टेम्पोचे टायर जळाले, गॅसवर पडलं, गॅस ते बाजूला ओढून घेतले माणसं.
का तर सर ये
आता किती नुकसान झाले तुमचं?
सर, आमचं काय अवकाश समज नाही म्हणजे 4-5 हजार रुपये नुकसान झाले आता. टायर हे हेडलाईट वरचं फायबर.